बघा, 400 मीटर लांब धावण्याच्या ट्रॅकवरती एक व्यक्ती अर्ध्या तासात 10 फेऱ्या मारत असेल तर त्या व्यक्तीचा वेग किती असा प्रश्न. प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो लक्ष द्या. हे ट्रॅक म्हणजे काय? मार्ग किंवा वळणाचा रस्ता किंवा वळण. लक्ष द्या, ही ट्रॅक अशीही असू शकते, ट्रॅक अशीही असू शकते. या ट्रॅकची लेकरांनो लांबी किती हो? 400 मीटर. व्यक्ती अर्ध्या तासात या ट्रॅकवरती 10 फेऱ्या मारतो. हा अर्धा तास म्हणून इथं मिनिट किती फेऱ्या मारतो? इथं फेऱ्या. अर्ध्या तासाचे मिनिटामध्ये रूपांतरण म्हणजे 30 मिनिटं. व्यक्ती अर्थात 30 मिनिटात 10 फेऱ्या मारतो. इथं प्रश्न मनाशी असा की 60 मिनिटात तो किती फेऱ्या मारतो? अर्थातच याचं उत्तर काय येणार हो? तर 20 फेऱ्या. वाटल्यास 60चा गुणाकार 10 सोबत, छेदस्थानी 30, इथं 30 दोन्ही 60 आणि 2 गुणीला 10 अर्थात 20. प्रश्नचिन्हाच्या जागी मांडा. व्यक्ती 60 मिनिटात, व्यक्ती अर्थात 60 मिनिटं म्हणजेच काय हो? 60 मिनिटं म्हणजेच 1 तास. व्यक्तीचा ताशी वेग विचारला. व्यक्ती एका तासात, व्यक्ती एका तासात 20 फेऱ्या ट्रॅकवरती मारतो? म्हणजे तो एकूण किती अंतर कापतो? त्याची एक फेरी म्हणजे ही ट्रॅकची लांबी 400 मीटर. अर्थात त्यानं एका फेरीत कापलेलं अंतर म्हणजे 400 मीटर. इथं प्रश्न असा की 20 फेऱ्यात त्यानं कापलेलं अंतर किती? 400 गुणीला 20, त्याच्या एका फेरीत त्यानं कापलेलं अंतर 400, तर त्यानं 20 फेऱ्यात कापलेलं एकूण अंतर किती? हा गुणाकार, हे शून्य अगोदर घ्या, बे शून्य शून्य बे शून्य शून्य आणि बेचूक 8, हे उत्तर आलं मीटरमध्ये. का तर या ट्रॅकची लांबी मीटरमध्ये आहे. त्या व्यक्तीचा ताशी वेग म्हणून लेकरांनो 8000 हे एकक मीटर आहे. एका किलोमीटरचे मीटरमध्ये रूपांतरण करत असताना छेदस्थानी 1000 मीटर, एका किलोमीटरमध्ये 1000 मीटर असतात. एकक सारखं झालं, 3 शून्याला 3 शून्य गायब आणि उरलं काय तर 8 किलोमीटर प्रति तास. अर्थात त्या व्यक्तीचा वेग किती हो? त्या व्यक्तीचा वेग बराबर 8 किलोमीटर प्रति तास. हे या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. अंतर, वेळ, वेग तसेच रेल्वे प्रश्न ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.